हाय, राम राम जी. हे काय रोहन आहे, हाय करते.
काय
आज रोहन दिसत असेल तुम्हाला.
कसं काय, बरं आहे का?
हा हा बोल.
बरं आहे का सगळेजण?
बरं आहे का सगळेजण? आज त्याची सुट्टी आहे, आज रोहनची सुट्टी आहे, रविवार आहे ना आज, तर तो घरी आहे.
हो.
तर रोहन घरी आहे, त्याच्यामुळे आता स्वय सुरुवात केलेली आहे मस्तपैकी. हा, हे तर काय लागलंय काय रे? लागलंय. काय खाल्लं होतं? हा, कुरड्याचा भुगा, कुरड्याचा भुगा खाल्ला होता. तर चला आता करते सुरुवात स्वयंपाकाला. तर स्वयंपाकाला सुरुवात करायची, तर मग म्हणलं चला तुमच्या संग बोलत बोलत स्वयंपाक करावं. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच आहेत, बरेच राहा. हा, बरेच राहा आणि खुश राहा सगळ्यांनी बरं का. तर आता थंडी लय वाजते, थंडीमुळे जीभ पण असं हो व्हायला लागली, थंडी हो थंडी व्हायला लागली अशी. कारण बर्फ रोहन किती आहे तुमच्या हरियाणामध्ये?
हा.
सांग इकडं हरियाणामध्ये किती थंडी आहे?
हम्म.
थंडी
वीस वीस डिग्री मायनस, हो मायनस
जोरात बोलायचं नाही तर ऐकायला यायला पाहिजे.
वीस डिग्री है, वीस अठारह वीस डिग्री.
वीस अठरा वीस डिग्री सेल्सिअस अशी आहे. हा, तर चला लय थंडी आहे, त्याच्यामुळे हो का असं लवकरच हो का असं टोपडं टापडं घालायचं आणि निवांत बसायचं. काम काम तर तेवढंच करावं लागतंय, काय करायचं. हा, तेल टा कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला बनवायचं मस्तपैकी आज. काय हे हे निशाण काय? मुर्गा चिकन. हा, तर चला मस्त चिकन रस्सा ते आणि सुक्क. तर दाखवते तुम्हाला, तेल गरम व्हायला लागलंय. हा, तर हे बघा मस्तपैकी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात मी तेल टाकलेलं आहे. हा, आणि आपल्याला बनवायची मस्तपैकी चिकनचं कालवण. कालवण म्हणजे रस्सा भाजी. त्यासाठी हो का मी अद्रक, लसण, हिरवी मिरची आणि धनिया हे चार वस्तू पीस वाटून घेतल्यात. कांदा रोहनने चिरलाय, आता काय कांदा चिरून दिलेला आहे. आणि सामान बघा तुम्ही, हो का सामान आणलंय, रोहन सामान घेऊन आलेला आहे. हम्म मेथीची भाजी, पालकची भाजी, धनिया, कांदे, टमाटर, जे पण काही सामान लाग सामान लागतं ना घरातलं, तर ते सामान घेऊन आलेला आहे. बघा हे बाजार आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे ते बाजार घेऊन आलाय. रोहन चिकन कुठे काढणार आहे ते धुवून आण ना जरा चांगलं खा खाळदो बघ. चल, हे कांदा झालाय त्यावर कांदा लाल होतोय लिया. आणि ऋषीचा विचार असाल तुम्ही तर ऋषी गेलेला आहे आज, कुपन लागलंय मिळायला, म्हणजे कुपन वाटप चालू आहे. तर आज ऋषी गेलाय कुपन आणायला. कुपनाचं गहू, अजून बाजरी, बाजरी पण मिळते ह्या दिवसात थंडीमध्ये. गहू, बाजरी, साखर आणि तेल, चार वस्तू. तर चला आता मी घेते मस्तपैकी.
कांदा टाकून घेतला ना कांदा, मस्त कांदा टाकून घेतलेला आहे. आता ह्याच्यातच टाकून घेते मी अं, हे काय हे अद्रक लसण धनिया आणि हिरवी मिरची घेते टाकून. हा पीठ मळून ठेवलंय. हे बघा पिठाचा मस्त गोळा मळून ठेवलेला आहे छानपैकी. तर आज काय मंदिराचं करायचंच नाही ज्योतबत्ती, कारण आता आपण नॉनव्हेज खाणार आहे ना आज, त्याच्यामुळं. हे बघा हे आहे पीठ मळून ठेवलंय. आणि आता मस्तपैकी मी टाकते ह्याच्यात हे. चला ह्या बघा मस्तपैकी हिरवी मिरची लसण अद्रक धनिया टाकून घेतलेला आहे. हा आता हे टाकते मस्तपैकी, ह्यात मसाले टाकते आणि मसाले सोडून ह्याच्यामध्ये छानपैकी लगेच चिकन टाकते. चांगलं फ्राय करून घेते, ह्याच्यातच चांगलं फ्राय करून घेणार. आणि हे फ्राय केल्याच्या नंतर जेवढं आपल्याला सुक्क पाहिजे ते सुक्क काढणार एक वाटीभर. अर्धा किलो चिकन आणले आणि नंतर मग आपले थोडीशी रस्सा भाजी बनवणार चुरून खायला. चला एक गाणं म्हणले मस्तपैकी, तर माझा मस्त मसाला पण तयार झालेला आहे. आणि हे बघा हे टमाटर आणि धनिया टाकून घेते ना ह्याच्यात मस्तपैकी. हा आणि आहे ना एक अजून तुम्हाला विचारायचंय, मी आहे ना व्हिडिओ मध्ये आहे ना बोलताना एक शब्द किती वेळा बोलत असेल, तो शब्द आहे मस्तपैकी. माझ्या तोंडात आहे ना सारखं मी किती पण विचार केला ना की नाही म्हणणार ते मस्तपैकी, पण ते तोंडात माझ्या मस्तपैकी येतच. आता मी काय म्हणणार माहिती का, चला बघा आपण मस्तपैकी, चला बघा आता मस्तपैकी हळद टाकती, चला मस्तपैकी टमाटर टाकती, चला मस्तपैकी मीठ टाकती. आता मस्तपैकी मीठ आणि टमाटर काय असतं होय, तर तरी पण तोंडातच येतं माझ्या, काय करू मी. चला आता मी टाकले, हे बघा मस्तपैकी <laughs> टमाटर टाकले. आता हा आपल्याला बनवायचं छानपैकी. हा का रोहननी चिकन धुवून आलेला आहे, तर आता चिकन टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये. चला आता मस्तपैकी चिकन टाकून घेऊ आपण. अर्धा किलो चिकन आणलं होतं, हे बघा आता घेतले टाकून. अजून मसाले काय टाकले नाहीत बरं का, मी टाकणार आहे मसाले पण टाकून घेऊ. जरा हे फ्राय करून घेते मसाले, हळदी नमक आता घेते टाकून सगळं. आणि मस्त मग झाकून ठेवते. झाकून ठेवला ना म्हणजे मस्त होतंय.
रोहन ये खोलिये रे, ये ना खुलता मेरे से. ले. पोरांच्या हातात काम दिलं ना कारभार की उगा त्यांचीच वाट बघत बसायची कवा खोलत्यात. त्या पोरांच्या हातात कारभार द्यायच्या आधी लय विचार करावा लागतो. तेव्हा का आता मिरची पण टाकली जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी. बात नाही रोहन, लाल लय नको ना. ह्या का आता अरे फोन आला. चला आता मी टाकते मस्तपैकी मीठ. मीठ पण टाकून घेतलं बरं का. चला आता मस्त का मसाले टाकून घेतले, चांगला हलवून घेतलंय. आता ह्यात फक्त गरम मसाला टाकून घेते. ह्यो ह्यो का ह्यो मसाला, मीठ मसाला. इकडं मीठ म्हणतात बरं का चिकन मटणाला, इकडं मटणाला आहे ना मीठ म्हणतात हरियाणामध्ये. हे का एम डी एच मीठ मसाला, मीठ का मसाला <laughs> असं लिहिलंय. अर्धा किलो आहे. तर चला आता आपण गरम मसाला पण टाकून घेतला, सगळा मिक्स असतं हे. चला आता हे बघा मस्तपैकी आपली चिकनची भाजी अशी बनवलेली आहे मी सुकी. तर आता ही सुकी झालेली आहे बघा, मस्त भाजून चांगली तळून काढली तेलात. ह्या का ह्या का ह्या का असे तळायचे, ह्या का ह्या का ह्या का बघा असे तळून काढली छानपैकी. हा का मस्त. आता थोडस तरी बनवणार आहे मी, लई काय तरी बनवणार नाही, थोडीशी तरी बनवणार आहे. बघा भाजी आपली चिकनची है ना, झाली ना चांगली. हा का तर ही आहे चिकनची मस्तपैकी भाजी. भाजीच म्हणतात बरं का, काय म्हणायचं ह्याला, चिकन. मस्त चिकन झालेलं आहे छानपैकी सुक्क. आता पोरं काय म्हणतात बघू आता. रोहन पाणी डाल दो थोडासा.
हाँ,
नाही सुकच खाणार आहे का?
थोड़ा थोड़ा सा काट लेना तो.
थोडीशी हे कटर काढू ना. तर आता ते म्हणतोय सुकं काढ मम्मी थोडस, सुकं काढून शनी नंतर थोडस पाणी टाक.
ना सूखा भी से काट ले थोड़े से, बस थोड़े पानी
हा थोडे मैं बनाऊंगी. हा सारा काढून आणि थोडस तरी बनवायचे.
बेशक सारा काट ले. हम्म.
बर म्हणजे सगळं काढून घे आणि थोडीशी तरी बनव. चला आता हे का मस्त पैकी मी लागलेली आहे रोट्या. रोट्या तर बनवल्याच बरं का आता, आणि भाजी सुकी आता काढायला लागला. रोहनला म्हणलं एका वाटीत काढतावर मी रोट्या शेकते बाबा.
आता थोडीशी तरी बनवायची. तर तरी बनवायसाठी मी काय केलंय माहितीये का तुम्हाला दाखवते. पाणी ठेवलंय, तरी बनवायची ना त्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. तर मस्त गरम करायचं. हा थोडासा तरीशी थोडीशी बनवानी. हे दो कटोरी दोन वाट्या. हे बघा अशा मस्त रोट्या बनवायला लागलेली आहे. हम्म तर चाललंय त्याचं टीव्ही बघत बघत काम चाललेलं आहे रोहनचं. काय म्हणतात काय माहिती, त्याचं मॅथचं चाललंय बरं का आता आलेलं आहे त्याचं मेन. लय मॅथचं शोक आहे, लय लय आवड क्रिकेटची. तर रोहनचं काम चाललेलं आहे क्रिकेट बघत बघत. हे चिकनची भाजी काढली त्यांनी सुक्की. आता थोडंसं पाणी टाकली ठेवलंय मी गरम करायला. दाखवते तुम्हाला पहिल्या रोट्या. ह्या बघा आपल्या टोपलं भर अशा रोट्या बनवलेल्या आहेत है ना. तोच हो म्हणतोय हो का.
हाय.
हा हा काढला का?
काढलं की नाही?
हा का टीव्ही काय चाललंय हे?
ऑप्शन.
ऑप्शन चाललेत, ऑप्शन क्रिकेटचे ऑप्शन.
I P L option.
तेव्हा का तशी काढली बघा. तेव्हा का रोहनने चिकनची भाजी अशी काढलेली आहे. आणि आता ह्याच्यात आहे ना एवढं ह्याच्यात आपण तरी बनवायची थोडीशी बियर आहे. तर आता तरी करायसाठी थोडंसं पाणी गरम केलेलं आहे मी खरं तर. हे बघा पाणी ठेवलंय गरम करायला. तर ते पाणी झालेलं आहे गरम. तर मी आता काढते हे, ह्याच्यावर असं हे ठेवते मस्तपैकी. थोडीशी अशी तरी बनवायची. चला आता मस्तपैकी एवढी तरी बनवली बरं का. हा चला आता ह्या का मस्तपैकी चिकनची रस्सा कालवण बनवलाय, चिकन रस्सा आणि सुकर चिकन पण बनवलंय. आवाज बंद कर दिया रे. सुक चिकन पण बनवलंय आणि हे बघा मस्त टोपल्यावर आपण रोट्या पण बनवल्यात. तर आता झाल्या ना हो का, हो का मस्तपैकी सुक्क चिकन. हा चांगलं तळू तळू घेतलं आणि ह्या काय मस्त अशी तरी बनवलेली आहे चिकनची आणि या टोपलंभर रोट्या. हा तर आता मी थोडंसं धनिया काही एवढं नसतं पण टाकलंय दोन चार. आणि ह्या का ह्याच्यात पण असं घेतलं टाकून. तर चला आता आजचं जेवण आपलं हे बघा मस्तपैकी असं झालेलं आहे तयार. हा अर्धा किलो चिकन आणलं होतं आणि त्या त्यातच हे सुकच बनवलंय सगळं बरं का. तुम्हाला जर म्हणलं तर सुकच सगळं आपण बनवलेलं आहे छानपैकी. हे बघा फक्त काय आहे ना थोडंसं तरी कशासाठी तर म्हणलं मग मी तरी बनवच थोडीशी, मग त्याच्यामुळे आपण तरी बनवली थोडीशी, है ना. तर हे झालं चिकनचं कालवण आणि आपल्या टोपलभर रोट्या. तर आजचं आपलं हे जेवण स्वयंपाक मस्तपैकी स्पेशलमध्ये बनवलेला आहे. आणि मी लगेच आता व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण उद्या सोमवार आहे, ते मला आवडत नाही मग उद्या सोमवारचे सकाळ सकाळ व्हिडिओ टाकायला, त्याच्यामुळं आत्ताचा व्हिडिओ आत्ताच टाकणार आहे मी. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां चला आता मस्तपैकी हे बघा ताटं केलेली आहेत मी पोरांची जेवायला. तर हे बघा असे हे तर आहे रोहनसाठी तरी सुक्कं चिकन, कांदा, लिंबू आणि गरमागरम मस्त बिना घीच्या रोट्या, घी नाही लावायचं रोट्यांना. आणि हे आहे रोहनसाठी, ऋषीसाठी. ऋषी म्हणला मम्मी मी नाही खाणार तरी तरी पण त्याला थोडीशी दिलेली वाटीमध्ये, खाऊ नाही तर नाही खाऊ. सुक्कं चिकन त्याला दिलेलं आहे हे बघा, आणि रोट्या. आज रोट्यांना घी नाही लावायचं, कारण जे आपण नॉनव्हेज खातो ना त्यासाठी तूप नाही लावायचं, अशा छान लागतात बिना तुपाच्या. हे बघा कांदा, लिंबू आणि हे आहे रोहनचं ऋषीचं जेवण. हा का ऋषू?
हाय, या जेवायला सर्वजण.
चाललंय ऋषीचं पण जेवण आणि रोहनचं पण चाललेलं आहे. हे बघा
हाय, या सगळे जेवण करायला.
<laughs> या सगळे जेवणाच करायला चाललंय. इकडं ऋषीचं पण मस्तपैकी चालू आहे जेवण. टेस्ट पता दे,
नंबर.
तू सांग बाबा टेस्ट कशी आहे.
मस्तच बनलं, एकच नंबर.
हा छान बनलंय,
एकच नंबर.
एकच नंबर बनलंय. चाललंय आता जेवण. आणि या तुम्ही सुद्धा मस्तपैकी जेवायला. आज तुम्हाला लय म्हणजे लय दिवसातून पोरं जेवताना म्हणजे बसलेले हे जेवताना सगळे दिसले असते, कारण कामच त्यांचं ड्युटीच अशी आहे. आज एक रविवारचा दिवस असा असतोय की जिथं मस्तपैकी आपलं निवांत बसून सगळे गोळ्या मिळ्यानेच म्हणा असं जेवण चालू असतं, है ना रोहन? हम्म चाललंय रोहनचं पण जेवण. आणि या तुम्ही सुद्धा जेवायला. तरी कशी झाली? हा तरी बघ बरं.
तरी मस्त आहे रस्सा.
हा छान झाली हा,
हम्म.
मस्त.
मस्त आहे.
चला मग आता मग त्यांनी तर मस्त मस्त केलंय. आता मी पण ह्याच्यातच यात काढलं पहिलं मटण ते चिकन, त्यातच आता मी पण चालू करते, है का नाही? तर या सगळ्यांनी जेवायला. हे बघा तरी माझ्यासाठी पण ठेवलेली आहे मी, है ना. आणि लिंबू पण घेते.
या सगळ्यांनी जेवायला आणि सगळ्यांनी आहे ना मस्तपैकी तुमच्याकडे कुणाकुणाकडे थंडी कशी आहे काय ते पण सांगा बरं का. आणि या जेवायला इकडे तर लई थंडी आहे. थंडी कशी आहे रे रिशू? आणि त्या दरवाजा बंदच आहे बघा, हा का दरवाजा बंद करावा लागतो. एवढी थंडी घरात येते ना की अशी आहे ना, थंडी घरात येताना सुद्धा दिसती. म्हणजे कसं ते आपण नाही का धुंद असते बघा, ओस काय म्हणतात ते धुकं, ते सगळं असं घरात येताना दिसतं बघा, दूर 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 दूर. ते थंडी अजून काकडून जाते अंग सगळं. तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि या सगळ्यांनी जेवायला. बाकी भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा हा.